उरळ मंडळातील कृषी अधिकारी ShivajiraoJadhav व दत्तात्रय काळे यांची बदली झाल्यानंतर त्यांना पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी हनुमान मंदिर सभागृहात भावपूर्ण निरोप दिला. त्यांच्या सेवाभावाला शेतकऱ्यांनी मानाचा मुजरा केला आहे. बाळापूर तालुक्यातील उरळ मंडळामध्ये गेल्या पाच वर्षांपासून कार्यरत असलेले मंडळ कृषी अधिकारी श्री ShivajiraoJadhav आणि श्री दत्तात्रय काळे यांची नुकतीच प्रशासकीय बदलीनंतर नवीन ठिकाणी बदली झाली. या निमित्ताने उरळ खुर्द येथील श्री हनुमान मंदिर सभागृहात स्थानिक शेतकऱ्यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात त्यांचा भावपूर्ण सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजक राजमाता जिजाऊ शेतकरी उत्पादक गट यांच्यातर्फे करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष नारायणराव पोहरे तर प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस पाटील महादेवराव घोडसकार, सुनील पाटील माळी आणि प्रयोगशील शेतकरी रामेश्वर माळी उपस्थित होते. सत्कार समारंभात बोलताना शेतकरी पुत्र गोपाल पोहरे यांनी दोन्ही अधिकाऱ्यांच्या सेवेचे कौतुक करताना म्हटले की कर्मचारी संख्येअभावीही त्यांनी अखंड सेवा दिली आणि शेवटच्या दिवशीही शेतकऱ्यांना खरीप हंगामासंदर्भात मार्गदर्शन करून आपली कर्तव्यनिष्ठा दाखवून दिली. या कार्यक्रमात उपस्थित असलेले दोन्ही अधिकारी श्री शिवाजी जाधव आणि श्री दत्तात्रय काळे यांनी विविध योजनांची माहिती, पिकांचे मार्गदर्शन आणि तांत्रिक सहकार्य वेळोवेळी उपलब्ध करून दिले. त्यामुळे या परिसरातील शेतकऱ्यांना मोठा फायदा झाला असल्याचे अनेकांनी सांगितले. कार्यक्रमाला चार गावांतील शेकडो शेतकरी उपस्थित होते. प्रतीक माळी, महादेवराव माळी, अक्षय पोहरे, सोपान माळी, रमेश टिकार यांच्यासह अनेकांनी अधिकाऱ्यांच्या कार्यशैलीचे प्रांजळ कौतुक केले.